नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शून्य सहा अकोला मतदारसंघ तेल्हारा तालुक्यातील दहिगाव औताडे येथील मतदान केंद्रावर नवरदेवाने मतदानाचा हक्क बजावला. आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राहुल महादेवराव सोळंके राहणार दहिगाव यांचे आज लग्न असून सुद्धा त्यांनी लग्नाला जायच्या अगोदर आज मतदान असून आपण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे ही संकल्पना घेऊन नवरदेव राहुल महादेवराव सोळंके यांनी दहिगाव औताडे येथील मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी नवरदेव राहुल महादेवराव सोळंके, दहिगाव येथील सरपंच रविकिरण काकड, पोलीस पाटील अरविंद अवताडे, तलाठी संदीप ढोक यावेळी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.